भाजपा युवा मोर्चासह हिंदू संघटनांकडून तीव्र निषेध आंदोलन. कोट्यवधी हिंदू धर्मीयांचे दैवत प्रभू श्री रामाचा अवमान करण्याचा अत्यंत निंदनीय प्रकार घडला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या उपस्थितीत झालेल्या या प्रकाराविरोधात भाजपा युवा मोर्चासह हिंदू संघटनांकडून तीव्र निषेध आंदोलन करण्यात आले. सातत्याने हिंदू देवतांचा अवमान करण्याच्या वृत्तीला शरद पवार यांच्याकडून पाठिंबा दिला जात असून या आंदोलनाद्वारे त्याचा जाब विचारला गेला. आज रंगो बापूजी चौक, चिंतामणी ज्वेलर्स समोर, जांभळी नाका, ठाणे येथे सदर आंदोलन करण्यात आले. यावेळी भारतीय जनता पक्षाचे ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष संजय वाघुले, ठाणे शहर विधानसभेचे विद्यमान आमदार संजय केळकर, ठाणे लोकसभेचे खासदार व शिवसेना ठाणे जिल्हाप्रमुख नरेश म्हस्के, भारतीय जनता पक्षाचे प्रदेश सचिव संदीप लेले, भाजयुमो ठाणे शहर अध्यक्ष सूरज दळवी, भाजप महिला मोर्चा अध्यक्षा स्नेहा पाटील, युवा मोर्चाच्या वृषाली वाघुले आदी उपस्थित होते. यावेळी भाजपा युवा मोर्चासह हिंदू संघटनांकडून तीव्र निषेध आंदोलन करण्यात आले.
निंदा केली ज्ञानेश्वर महाराजांची की रेड्यांना बोलवलं, मनुष्याला माणसांना बोलवलं नाही. हा तीच बाई ह्या वर्षी वारीत नाचत होती.
बाबत या यांची तपासणी सगळं चाललंय का?
ज्ञानेश महाराव सारखा पाखंडी माणूस प्रभू श्री रामचंद्र यांच्याबद्दल स्वामी समर्थांसंदर्भात अतिशय चुकीच्या पद्धतीने वक्तव्य करतो. त्यांना त्यांची लायकी, त्यांची पात्रता, त्यांची योग्यता, आपले जे जोडे आहेत ते शेणात बुडवून त्यांच्या थोबाडावरती मारण्यासारखी त्यांची योग्यता आहे. आणि सर्व होत असताना दस्तूर खुद्द शरद पवार, छत्रपती शाहू महाराज त्या ठिकाणी उपस्थित होते. ते शरद पवार त्यांचा दुतोंडी चेहरा आहे तो लोकांसमोर आलेला आहे. एकीकडे निवडणुका आल्यानंतर लालबागच्या राजाचं दर्शन घ्यायचं, इतक्या वर्षात पहिल्यांदा लालबागच्या राजाचं दर्शन मतांकरता, हिंदू लोकांच्या मतांकरता, हिंदू नागरिक घेण्याकरता आले. परंतु जे अमितभाई शाह गेले 11 वर्ष लालबागच्या राजाचे दर्शन घ्यायला येतात त्यांच्यावर टीका करायची आणि दुसरीकडे शरद पवारांचा जो खरा चेहरा आहे, स्वतःला पुरोगामी समजतात, त्यांच्या समक्ष ते बसलेले असताना ज्ञानेश महाराव हिंदू देवदेवतांसंदर्भात अतिशय चुकीची निषेधात्मक घाणेरडी वक्तव्य करतो आणि शरद पवार ते ऐकून घेत असतात. यावरून त्यांचा दुतोंडी चेहरा समोर आलेला आहे. मला त्यांच्या आघाडीतील उद्धव ठाकरे यांना एक प्रश्न विचारायचा, एक सवाल उपस्थित मी करतो. ज्या हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी प्रभू रामचंद्रांबद्दल त्यांना आदर होता, त्यांचं मंदिर व्हावं ही त्यांची प्रामाणिकपणे इच्छा होती. त्या हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांना तुम्ही रक्ताचे वारस समजता. तुम्ही हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या वचनांशी, त्यांच्या तत्वांशी कटिबद्ध आहात का? तुम्ही सहमत आहात का ज्ञानेश महाराव यांच्या वक्तव्याशी? आणि शरद पवार उपस्थित असताना ही वक्तव्य केलेली आहेत. मग आपण शरद पवार आणि ज्ञानेश महाराव यांचा निषेध का केला नाही, हा प्रश्न मी उद्धव ठाकरे यांच्याकडे उपस्थित करतो. केवळ निवडणुकींकरता अशा पद्धतीचे एका धर्मियांना, विशिष्ट समाजाला निवडणुकींच्या मतांकरता आपल्याकडे ओढण्याकरता अशा पद्धतीचा एक प्लॅन करून वक्तव्य केली जातात. हिंदू समाजाला माझं आव्हान आहे, हिंदू नागरिकांना आव्हान आहे, आपल्या देवदेवतांचा अपमान आपण सहन करणार आहात का? हा प्रश्न मी हिंदू नागरिकांना सुद्धा विचारतोय. ही वेळ आलेली आहे यांना त्यांची जागा दाखवून देण्याची आणि आपण सगळ्यांनी एक होऊया आणि आपल्या देवदेवतांवर होणारा अपमानाचा बदला आपण.
केलेला आहात अशा वक्तव्यांवरती काय सांगाल आपण?
खरं म्हणजे काही गोष्टी ज्या आहेत याच्यामध्ये अजेंडा पण असता कामा नये, राजकारण पण असता कामा नये. हिंदू देवदेवता, आमचे राष्ट्रपुरुष याच्या सगळ्या पलीकडे या सगळ्या आपल्या भक्तीचे आणि श्रद्धेची स्थान आहे. आणि एक माणूस व्यासपीठावरनं प्रभू रामचंद्र समर्थ सगळ्यांचीच शाब्दिक विटंबना करतो आणि उघड्या डोळ्यांनी ही माणसं बघत बसतात. ते काय चाललं काय? हिंदू धर्म शोषिक आहे याचा अर्थ असा नाही आहे. कोणी देशाच्या बाहेर जाऊन देशविरोधी बोलतो, देशातलं चांगलं जे आहे ते बाहेर बोलायला पाहिजे, ते सोडून म्हणजे सगळीकडे निवडणूक, नरेटिव्ह, अजेंडा हा धंदा सोडा. आता हिंदू धर्म जागृत आहे आणि सकल हिंदू जर उठला आणि रस्त्यावर उतरला तर तुमची पलटाभुई थोडी होऊन जाईल. आणि त्याच्यामुळे त्यांनी माफी मागायला पाहिजे समाजाची. आणि पुन्हा कधीही शेवटी प्रभू रामचंद्र जे अयोध्येला पण गेले नाहीत, जे रायगडावर सुद्धा 40-40 वर्षानंतर गेले, यांनी तर खरं रोज जाऊन माती लावायला पाहिजे कपाळावर. छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगडावर जाऊन ती माती कपाळाला लावायला पाहिजे दरवेळेला. दोन्हीकडे गेले नाहीत, परंतु या ठिकाणी मात्र आवर्जून उभे राहून त्या ठिकाणी त्या सभेमध्ये ऐकत बसतात. हिंदू समाज आता याच्या पुढे हे सहन करणार
काही विशिष्ट मतांसाठी हे राजकारण चाललं असं वाटतं?
नाही. नाही, यांचं राजकारण मतांसाठीच आहे आणि त्याच्यामध्ये हिंदू देवता, राष्ट्रपुरुष यांचं त्यांना काही घेणं देणं नाही आहे. ही आमची श्रद्धास्थान आहेत. 140 कोटी लोकांचे हे श्रद्धास्थान आहे आणि त्यांचा तुम्ही अपमान करताय हे तुम्ही विसरतायत. लोक तुम्हाला सोडणार नाही.